नमस्कार. एका कंस्ट्रक्शन साईटवर आकाश आलेला असतो आणि आकाश पाठोपाठ तिथे अभिजित सुद्धा आलेला असतो. अभिजित आकाशला मारायला आलेला असतो. अभिजित आकाशवर हात उचलतो आणि आकाश अभिजितला मारू लागतो. अभिजित आकाशला मारू लागतो. त्यांच्या झटापटीत अभिजितचा तोल जातो. अभिजित उंचावरून खाली कोसळतो. आकाश म्हणतो, अरे अभिजित थांब, मी आलो. आणि आकाश अभिजितकडे बघत असतो. ही बातमी ज्या वेळेला भूमीला कळते, भूमी धावत पळत राजाराम काकांना घेऊन तिथे आलेली असते आणि नंतर भूमी हा घडलेला सगळा प्रकार मानसीला फोन करून सांगते. मानसी सगळं ऐकते आणि हादरते. हादरलेली मानसी आता पौर्णिमाकडे बघत असते. आता आजी सुद्धा तिथे असते. आजी म्हणते, काय झालं मानसी? मानसी काहीच बोलत नसते. ती पौर्णिमाकडे बघत असते. मानसी पौर्णिमाकडे बघते म्हटल्यावर पौर्णिमा म्हणते, काय झालं मानसी? मानसी काहीच सांगत नसते. मानसी म्हणते, आता तुम्ही सगळे पहिले बाहेर चला. बाहेर येतात, बघतात तर काय, एक डेड बॉडी आलेली असते. ती डेड बॉडी कोणाची असते कोणाला काही कळत नसतं. डेड बॉडी खाली उतरली जाते आणि त्या डेड बॉडीच्या तोंडावरील फडका बाजूला केला जातो. ते बघताच पौर्णिमाला मोका मोठा धक्का बसतो, कारण ती डेड बॉडी ही अभिजितची असते. पौर्णिमा म्हणते, अभिजित, आणि धावत पळत जाऊन अभिजितच्या बाजूला बसून रडू लागते. तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाशला बघून पौर्णिमाला राग अनावर होत नाही. ती जाऊन आकाशची कॉलर पकडते आणि म्हणते, हे सगळं तुझ्यामुळेच झालं आहे, मी तुला सोडणार नाही. असं बोलून पौर्णिमा परत अभिजितकडे येते आणि रडू लागते. अभिजित हा मेलेला असतो. तिथे रागिणी सुद्धा आलेली असते. रागिणी सुद्धा अभिजितकडे बघून रडत असते आणि ती खुनशी नजरेने आकाशकडे बघत असते. आता रागिणीला आकाशचा बदला घ्यायचा असतो. आता रागिणी आकाशकडे बघते. हे ज्या वेळेला भूमी बघत असते त्यावेळी भूमी आ रागिणीकडे बघत असते. त्यानंतर तिथे गायकवाड साहेब येतात आणि आकाशला म्हणतात, आकाश महाजन, तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल. त्यानंतर आकाश हो म्हणतो. आकाश शेवटचं अभिजितला हात जोडून नमस्कार करतो आणि तिथना गायकवाडसोबत निघून जातो. त्यानंतर सगळं हो काही झाल्यावर तिथली डेड बॉडी उचलण्याची वेळ येते. त्यावेळी डेड बॉडी उचलताना डेड बॉडी थोडीशी हलते. ते भूमी बघते आणि आता भूमीला मोठा संशय आलेला आहे, कारण अभिजित मेलेला नसून तो जिवंत आहे आणि हे सगळं कारस्थान रागिणीचं आहे. आता भूमी रागिणीची कशी वाट लावेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.